अवकाळी पावसामुळे रायगडमधील शेतकऱ्यांच्या कष्टात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. शेतात उगवलेलं गवत काढण्यासाठी त्यांना ढोर मेहनत करावी लागते. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाने रायगडमधील भात शेतीच्या पारंपरिक कामांचा खोळंबा झालाय. लावणी आधी शेतात केली जाणारी साफसफाई, तरवे भाजणी, मशागत, धूळ पेरणी आणि नांगरणी ही सर्व कोणतीच कामं पावसामुळे होऊ शकली नाहीये. सलग सात आठ दिवस पडणाऱ्या या पावसामुळे शेतात चिखल झाला असून या चिखलामुळे आता शेतात मोठ्या प्रमाणात गवत उगवलं आहे. आता लावणी योग्य शेत तयार करण्यासाठी शेतकऱ्याला हे गवत काढण्यासाठी मोठी मेहनत करावी लागत आहे.
आम्हाला ते सगळं काढायला जवळजवळ चार पाच दिवस गेले. पुढं आता ह्याच्यानंतर परत ह्याच्यावर नांगरकी करायला लागेल. त्याच्यानंतर मग अजून आव्हान पण बघा बारीक आहे. आता पाऊस उशिरा झाल्यामुळे ते चिखलामध्ये पेरला आम्ही, ते नशीब आमचं की ते उगवलं आहे. सरकारकडनं काय अपेक्षा आता काय आमचं दुःख त्यांना समजावं एवढंच आम्ही विनंती आहे आमची.
अचानक पाऊस आला, त्याच्यामुळं खूपच हे असं घाण उगवली सगळी. त्यामुळं माणसं लावून आठ पंधरा दिवस झालं तेच काम करतो आहे आम्ही. आणि काढून आता बांधावर टाकायचं, ती बांधावरची घाण परत तुरी ठोकताना परत ते उ उचलायचं, म्हणजे डबल मेहनत झाली का नाही? अं?